सेवानिवृत्त मुख्याध्यापकांनी पहिला पत्नीचा आवळला गळा व नंतर केली आत्महत्या. एकदंत अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या मुरलीधर जोशी वय वर्ष अठ्ठ्याहत्तर असे आत्महत्या केलेल्या वृद्धाचे नाव असून त्यांच्या पत्नी लता जोशी वय वर्ष एकाहत्तर असे खून झालेल्या वृद्धेचे नाव आहे. या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जोशी दाम्पत्य हे दोघेही सेवानिवृत्त मुख्याध्यापक होते. त्यांच्याकडे स्वयंपाकासाठी रात्री आठ वाजता केअरटेकर आल्या होत्या. मात्र जोशी दरवाजा उघडत नसल्याने त्यांनी एकशे बारा क्रमांकावर पोलिसांना कळविले. उपनगर पोलिसांनी घटनास्थळी दरवाजा उघडला असता मुरलीधर जोशी हे गळफास घेतल्याचे दिसून आले, तर समोरच्या पलंगावर पत्नी या मृतावस्थेत होत्या. पोलिसांनी खोलीत तपासणी केली असता चिठ्ठी आढळून आली. या चिठ्ठीत त्यांनी केअरटेकरचा याच्याशी काहीही संबंध नसल्याचे स्पष्ट लिहिले आहे. जोशी दाम्पत्याच्या मृत्यूचे वृत्त समजताच इमारतीतील रहिवाशांनी गर्दी करत हळहळ व्यक्त केली. अनेकांना रडू कोसळले. त्यांच्या पश्चात दोन मुले, सुना, नातवंडे असून ते इच्छापत्र मी मुरलीधर रामा जोशी माझ्या पत्नीच्या आजाराला कंटाळून आत्महत्या करत आहे. याच्याशी कोणाचा काहीही संबंध नाही. मी खुशीने आत्महत्या करत आहे. तसेच मी लताचा गळा दाबून शेवट करत आहे. पोरांनी माफ करावे. सौ सीमाने खूप सेवा केली. तिला माझ्याकडून पन्नास हजार रुपये चालू खात्यातून द्यावे. ती बाहेर गेली असताना मी हे कृत्य करत आहे. तिचा संबंध नाही. तिच्या मुलाची फी भरण्यासाठी त्याचा उपयोग होईल. लोखंडी कपाटाच्या लॉकरमध्ये अंत्यविधीचे पैसे आहेत. मंगळसूत्र जोडवे आहेत. ते लताला घालावे. नंतर सीमा राठोड हिला द्यावे. माझे देहदान करावे. लताचा तुमची इच्छा असल्यास अंत्यविधी करावा. माझी आत्महत्या फेल झाली तर मात्र वृद्धाश्रमात ठेवावे. माझ्या कृत्यास कोणीही जबाबदार नाही.